आणि त्यांना समोर बाईटवरती घेऊन येणे आणि त्यांच्या मुखातून तो शब्द आपल्यापर्यंत पोहोचवणे ही एक जबाबदारी माझ्यावरती आहे आणि ती मी प्रामाणिकपणे पार पाडणार. किती माणसं सोबत येणार आहेत किंवा किती नाही, पण जर समजा सरकारने आमच्या गोष्टी मान्य नाही केल्या तर आम्ही सरकारला हे पण इशारा देतोय की मुंबईच्या आझाद मैदानावरती पायी नग्न अवस्थेत तर तुम्हाला विचारतील, तुम्ही आझाद मैदानावरती करा, कुठे करणार, मग जिथं करणार आहेत जे प्रमुख असतील, जे कोण करत असतील ते वेगळे नाहीत, तर त्यांना बी पाठिंबा देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आम्हाला कुठली मदत लागली, पैशाची मदत लागली तर ती पैशाची मदत सांगा, सरकारी मदत लागली तर सरकारी मदत सांगा, ती सगळी सर्वतोपरी मदत करायला मी तयार आहे. पण त्या ठिकाणी आम्ही का ते करायचं आहे की समजा अनुप सरांनी जर मुंबईमध्ये आंदोलन करत असतील, ते त्यांच्या संघटनेचे ते करत असतील, मी असं मुळीच म्हणणार नाही, ते आमचेच माणसं आहेत, पण आमची माणसं देखील रस्त्यावर उतरणार आहेत असं प्रत्येकाने म्हणलं पाहिजे. अनुप सरांनी म्हणलं पाहिजे तुकाराम बाबा पण आमचीच माणसं आहेत, ते करत आहेत. नागपूरमधली माणसं आहेत, ते पण आमची माणसं आहेत, नागपूरच्या माणसं हा सर,
नेतृत्वातलं आंदोलन कधी होणार आहे? बाबा, तुमच्या नेतृत्वातलं आंदोलन कधी होणार आहे?
माझं नेतृत्वातलं आंदोलन जर असं तुमचं आता जे कमेंट बघितल्या किंवा आपल्या सगळ्यांच्या भावना बघितल्या तर मी माझा रोल फक्त मुख्यमंत्र्यापर्यंत असेल आणि मुख्यमंत्री काय म्हणतील ते तुम्हाला सांगेन आणि आपल्या सर्वांची रजा घेईन. मी माझा हा निर्णय असणार आहे. मी
नाही नाही बाबा, बाबा एक मिनिट, एक मिनिट बाबा.
माझी आपल्याला विनंती आहे, मी माझी जबाबदारी फक्त एवढीच आहे की प्रांजळ मताने, मी राजकारणी माणूस नाहीये, राजकारणी माणसं सगळीच माझ्याकडे येतात. माझी आपल्याला विनंती आहे, ऐकण्याची क्षमता प्रत्येक माणसाची असेल. आता मी तुमच्याशी बोलतोय, जर व्हिडिओ कॉल केला तर तुम्हाला दाखवेन खाली माझ्याकडे माणसं किती बसलेत. ते सगळे सोडून मी तुमच्याशी का बोलतोय याचं कारण आहे की मी आता देखील 10 मिनिटापूर्वी मी बरेचसे मोबाईल साहेबांना फोन केला, विनंती केली की आम्हाला कसलेही प्रसिद्ध, ते म्हणजे बाबा तुमच्यापेक्षा मला जास्त गडबड आहे, तुमची भेट घडवून देणे हे माझं आद्य कर्तव्य आहे, मी 100% घडवून देणार आहे. जर त्यांना भेटलो तर मी 100% त्यांना सांगेन की साहेब हे जर काम केलं तर तुमचं भविष्यातलं खूप मोठं काम असेल. एक वेगळ्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला फोनवरती, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला कॉन्फरन्सवरती सांगू शकणार नाही, ते काही गोष्टी गुपित आहेत, ते त्यांच्यापर्यंत जातील आणि त्यांच्या मुखातूनच बाहेर पडेल. मी माझी भूमिका जर आपण सर्वांनी, मी जर तुमच्या जीवावरती जर असं जर होत असेल तर सांगलीमध्ये मी आंदोलनाची दिशा ठरवली, त्या ठिकाणी 10,000 ते 3,000 लोक सांगलीमध्ये आहेत, कोल्हापूरमध्ये 4,000 आहेत, साताऱ्यामध्ये 6,000 आहेत. अरे बाबा 500 लोक त्या ठिकाणी येतात, मग मी कुठल्या आधारावरती आंदोलनाची दिशा सांगू? माझ्याकडे काय, मी काय, माझ्याकडे किती माणसं आहेत, माझ्याकडे कोणी नाहीये, मी एकटाच आहे आणि माझ्यासोबत तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे, एवढंच आहे. तुम्ही माझ्यासोबत आहात का मला माहित नाही, पण माझं तुमच्यावर प्रेम आहे, तुमचं माझ्यावरती कमेंटच्या माध्यमातून प्रेम आहे. मी माझा लढा ह्या पद्धतीने आपली व्यथा तिथं पोहोच करायचं काम करायचा 100% मी प्रयत्न करेन.
नाही बाबा, बाबा तुम्ही जे बोलत ना, तुमचं नेतृत्व सगळ्यांना मान्य आहे आणि सगळे येतील. आता बाकीचे मोर्चे काढतील कुठलेही, परंतु मुंबईचा जो मोर्चा तुम्ही म्हणताल त्याच पद्धतीने करूयात आणि त्याच्यामध्ये.
बाकीच्या कोणाचं मी सांगू शकत नाही, पण स्वतः म्हणजे आपण पण असणार आहे तुमच्यासोबत.
एक मिनिट. आता मुंबईचा मोर्चा जो असेल तो मी कोणाला सांगणार आहे की मी तर कलेक्टरला सांगणार नाहीये, मी इथल्या तहसीलदारला सांगणार नाहीये, मी कुठल्या कॅबिनेट मंत्र्याला सांगणार नाहीये. मी सांगणार आहे महाराष्ट्र राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यांना सांगणार आहे, साहेब तर ह्या मागण्या तुमच्या 2 दिवसामध्ये जे अधिवेशन आहे त्यामध्ये जर नाही जर पूर्ण झाल्या तर आम्ही मुंबईच्या दिशेनं किंवा आता एक कारत निघणार आहोत. जर मागण्या मान्य झाल्या तर तुमचा सत्कार करू आणि मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही अमरण उपोषण करू, अशाही पद्धतीची भूमिका त्यावेळेस मांडणार आहे. त्यावेळेस तुमच्या सर्वांची सहकार्याची गरज लागेल, पण मला वाटत नाही की आता ह्या दंग्यामध्ये मी ती घोषणा करावी, पण मी ते जे सांगतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम 100% एक दास म्हणून, एक सेवक म्हणून मी 100% करेन.